नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा इथे कारल्याचा ठेचा किंवा कारल्याची चटणी. ही बघा, ही भाकरीसोबत तर खूप अप्रतिम लागते आणि मधुमेही लोकांसाठी कारलं हे खूपच फायदेशीर आहे. तुम्ही कारल्याची भाजी पण करू शकता किंवा ठेचा करू शकता, असं मी केला तसा चटणी करू शकता, भरीत करू शकता. पण कारल्याचा ठेचा ना एकदम अप्रतिम झालेला आहे आणि गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागतो मस्तपैकी. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आज आपल्याला इथे कारल्याच्या भाजीचा ठेचा बनवायचा आहे. ठेचाला ह्या त्याला तुम्ही चटणीसुद्धा बोलू शकता. त्यासाठी इथे बघा मी इथे पाव किलो कारली घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून वगैरे ठेवलेली आहेत कारली ही. आता आपण ठेच्यासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघूया. इथे मी लसूण घेतले, एक कांदा पूर्ण मी सोलून घेतलेला आहे, अर्धी वाटी मी इथे शेंगदाणे घेतले, लाल बघा काश्मीरी लाल घेतला आहे मी, लाल तिखट, आणि आपला साधा मसाला नेहमीचा आपण जेवणात वापरतो तो. परत इथे बघा धना पावडर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, 2 मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या आणि जिरं घेतलं आहे आणि लागणार तेवढं मीठ घेणार आहे. आता हे साहित्य बघा मी तुम्हाला एवढं दाखवलं, पण जेवढं लागणार तेवढंच मी घेणार आहे, तेव्हाच्या वेळेस तुम्हाला दाखवणार. आता आपण कारली बघा ही कापून घ्यायची आहेत. बघा दोन्ही साईडला ना इथे शेंड्याला आपण कट करून घ्यायचं अगोदर आणि असं मध्यभागी, हे बघा मध्यभागी कापायचं आहे. हे पहा कारल्याच्या आपण अशा बिया चमच्याच्या साहाय्याने काढू शकतो. हे बघा अशा काढूया बिया त्याच्या. अशा प्रकारे बघा मी कारली इथे कापून त्याच्या बिया काढलेल्या आहेत. जर बिया एकदमच जर अशा कोवळ्या असतील ना तर त्या ठेवल्या तरी चालतील बिया मध्ये मध्ये, त्या पण छान लागतात त्याच्यामध्ये. आता आपण बघा याचे ना पातळ असे स्लाइस करून घ्यायचे आहेत, म्हणजे तुकडे करून घ्यायचे आहेत. बघा पातळ करायचे तुकडे, बघू शकता तुम्ही गोल गोल तुकडे पण केलात तरी चालू शकतात, पण पातळ करायचे. आता मी कसे करते ते बघा, असे पातळ करायचे. हे पहा अशा पद्धतीमध्ये आपण काप करून घेतलेले आहे. बघा एवढे पातळ कापायचे आहेत, म्हणजे तुम्हाला आता समजलं असेल मी का सांगते ते, ते नंतर पुढे बघा तुम्ही. आता आपण बघा त्यामध्ये ना मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून ना थोडंसं असं बघा असं मळून घ्यायचं, म्हणजे जास्त नाही बघा, असं थोडं थोडं मीठ सगळ्याला लावून घ्यायचं आपण पूर्ण कारल्याला, त्या कापांना.
हे पहा, मीठ चोळून मी इथे 15 मिनिटं असंच ठेवून देणार आहे. हे पहा, इकडे मीठ लावून ठेवलेलं आहे आपण कारल्याला. आता तोपर्यंत आपण इथे बघा तवा ठेवलाय मी ते लोखंडाचा, गॅसवरती गरम करत. तवा गरम झाल्यानंतर आपण तेल टाकायचं आहे. बघा इथे 4 ते 5 चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडं तापलं की आपण त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे आपण त्या तेलामध्ये चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, शेंगदाणे आपले खमंग असे तेलामध्ये परतून घेतले आहेत. आपल्याला कसं अगोदर आहे ना कमीच तेल टाकायचं, जसं लागेल तसं तेल टाकायचं, कारण तेल मग नंतर आपलं वाया जायला नको म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला अगोदरच मी सांगते की तेल पहिलं थोडं थोडंच टाकायचं, म्हणजे मी जेवढं टाकलं तेवढं तेल टाकायचं. आता त्याच तेलामध्ये आपण ही लसूण परतून घ्यायची आहे. हे पहा, लसूण थोडी परतत आली की थोड्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्या त्या टाकायच्या आहेत. कढीपत्ता टाकायचा आहे आपण. हे पहा, अर्धा चमचा आपण जिरं टाकायचं आहे त्यामध्ये आणि हे सर्व साहित्य असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण बघा ही लसूण, कढीपत्ता, जिरं आणि मिरची काढून घ्यायची आहे. हे पहा, ते सर्व आपलं भाजून झालंय. आता आपण कारलं बघूया. 15 ते 20 मिनिटं आपण ठेवलेलं. हे कारल्यातलं ना पाणी सर्व काढून टाकायचं आहे आपल्याला. असं पिळून काढायचं पाणी, मिठाचं पाणी आहे ते, मीठ लावलेलं ना. हे पहा, सर्व कारला आपण पिळून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. आणि पिळल्यानंतर आपण धुवायचं नाही इथे. हे पहा, मगाचं तेल होतं, म्हणजे मी 4 चमचे तेल टाकलेलं ना, त्याच्यामध्ये बघा 2 चमचे उरलेलं आहे. त्याच तेलामध्ये मी ही कारली अशी जरा भाजून घेणार आहे. कुरकुरीत भाजून घ्यायची आपण. तेल अगोदर जास्त टाकून नाही ठेवायचं आपण, थोडी थोडी करून मी भाजणार आहे. ही पहा, शिल्लक जी कारली होती ती पण त्यामध्ये मी टाकून घेतली. आता आपण थोडंसं जे तेल उरलंय ना 2 चमचे, म्हणजे एकूण मी 6 चमचे तेल घेतलेलं, ते 4 चमचे अगोदर टाकलं. आता हे 2 चमचे मी नंतर टाकते. परत आपण असं चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपण गॅस मोठा करायचा, जरा मध्यम करायचा, असं करत करत आपण ही कारली फ्राय करायची आहे. हे पहा, कारली आपली चांगली अशी फ्राय झाली आहे बघा. हे पहा, आपलं झालेले आहेत फ्राय. आता काढून घेऊया आपण एका डिशमध्ये.
हे पहा, कारली पण आपली आता जराशी थंड होत आली आहेत. हे बघा, आवाज येत असेल, कुरकुरीत मस्त भाजलेली आहेत कमी तेलामध्ये. आता इथे बघा मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये आपण सर्व साहित्य टाकायचं आहे. शेंगदाणे टाकूया, हे आपण कारली पण टाकूया त्यामध्ये, थंड झालेली आहेत. हे बघा, इथे बघा लसूण मिरची वगैरे कढीपत्ता जिरं वगैरे टाकून घेऊया आपण. हे पहा, काश्मीरी तिखट आपण अर्धा चमचा टाकायचा आहे. नेहमीचं लाल तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा. इथे आपण अर्धा चमचा धनेपूड टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाका, कारण आपण मगाशी कारल्यामध्ये मीठ थोडंसं टाकलेलं, त्यामुळे थोडं कमी टाकलं तरी चालेल मीठ. आणि लाल तिखट वगैरे सुद्धा तुम्ही थोडं थोडं कमी टाका, कारण मी मिरची पण टाकली आहे ना, मिरची टाकला तर लाल तिखट तुम्ही कमी टाका, एवढं प्रमाण बरोबर आहे. आता मी सर्व हे साहित्य असं कुटून घेते, असं बारीक म्हणजे जाडसर थोडंसं असं कुटून घ्यायचं आहे आपण. हे पहा, अशा प्रकारे आपलं बघा कारल्याचा ठेचा किंवा चटणी आपली मस्तपैकी खमंग तयार झालेली आहे बघा. आता एका भांड्यात मी शिफ्ट करते, बाउलमध्ये काचेच्या. ही पहा 1 ते 1.5 महिना टिकणारी आणि जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी अशी कारल्याची चटणी किंवा मी ठेचा बनवलेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक जरूर करा, मित्रमैत्रिणीसोबत माझा व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.